जय काडसिद्ध. काय झालं, भगवद्गीता आपला प्रमाण ग्रंथ आहे, कळा ना. तत्वज्ञानाच्या दृष्टीने भगवद्गीता जो ग्रंथ आहे त्यामध्ये संपूर्ण वेदांत आलेलं आहे, संपूर्ण तत्वज्ञान आलेलं आहे, कळलं की नाही. आणि भगवंताने सुद्धा म्हटलेलं आहे, भगवद्गीता म्हणजे माझी वाङ्मयीन मूर्ती आहे. म्हणजे प्रत्यक्ष भगवद्गीतेच्या रूपाने मी तुमच्यामध्ये वावरतोय असं भगवंताने सांगितलेलं आहे. म्हणजे हा पालनहार भगवंत, कळलं की नाही. आणि काय झालं, एकदा असंच झालं, काशीमध्ये एक स्वाध्यायी ब्राह्मण आहे आणि तो काय करायचा, तो नेहमी भगवद्गीतेचं त्याचं पारायण चालायचं, कळलं की नाही. आणि एक जो भगवद्गीतेमधला नवव्या दश अध्यायातला जो श्लोक आहे ना, अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्, असं भगवंताने म्हटलेलं आहे. त्याने काय म्हटलं की अनन्य भावाने भक्तजन जर माझे मा मी परमेश्वर माझं निरंतर जर चिंतन करत असतील निष्काम भावसे, कळलं की नाही, तर काय होतं त्यांचं योग म्हणजे योग म्हणजे सगळ्या प्रकारचं काल काळजी मी घेतो, कळलं ना. योग म्हणजे त्यांना सगळ्या प्रकारच्या गोष्टी देणं आणि क्षेम म्हणजे त्याचा संरक्षण करणं, हे सगळं मी करतो. आणि वहामी अहम असं त्यांनी म्हटलं. आता हा जो ब्राह्मण होता, बघा कशा शंका कशा असतात बघा, शंका म्हणा संशय म्हणा, कळलं की नाही. आणि मग त्यामुळे त्याला अशी शंका आली की वहामी अहम असं कसं म्हणतोय, मी वाहतो असं कसं म्हणतोय. त्याच्याऐवजी त्याने तिथे असं म्हणायला पाहिजे की करोमी अहम, म्हणजे बघा शंका कशी असतात बघा. आणि या सगळ्या शंकांचं परिमार्जन होण्यासाठी आपल्याला आत्मज्ञानी महापुरुषांची आवश्यकता असते, कळलं की नाही. आता ह्यानी काय म्हटलं की वहामी अहम असं म्हणण्यापेक्षा त्यांनी करोमी अहम असं म्हणायला पाहिजे. संस्कृतचा मोठा अभ्यास होय, गाढा अभ्यास होय. आणि त्याने मग काय केलं, भगवद्गीतेचा जो तो श्लोक आहे ना, तिथे वहामी अहमच्या ठिकाणी करोमी अहम अशी एक काट मारली, लिहिलं करोमी अहम. आणि काय झालं, कर्माधर्मासंयोगाने तो भिक्षेसाठी बाहेर पडलेला आहे. त्याला दोन दिवस भिक्षा मिळाली नव्हती, चाललाय भिक्षेसाठी चाललेला आहे. आणि त्याच वेळेला योगायोगाने काय झालं, एक तरुण छोटासा मुलगा एक पाठीवर एक हे घेऊन म्हणजे शिधा शिध्याची पिशवी घेऊन घरी आला ब्राह्मणाच्या. आणि ब्राह्मणीला सांगितलं की माताश्री, मी आपल्यासाठी शिधा आणलेली आहे.
आणि त्यावेळेला त्याच्या गालावर एक असा ना करकोसा होता, करकोसा होता आणि त्यातून थोडंसं रक्त येत होतं. कळलं की नाही? मग त्या आईने काय केलं, त्या आईने तो शिधा घेतला आणलेला आणि त्याला विचारलं की बाळा हे तुला कोणी मारलेलं इथे, असं रक्त येत होतं ना. तर तिने सांगितलं, तिच्या नवऱ्याचं नाव सांगितलं, त्या ब्राह्मणाचं नाव सांगितलं की त्यांनी मला मारलं म्हणून. बापरे, ही एकदम रागावली की हे झाली. म्हटलं कसं काय आणि असं काय केलं, कळलं की नाही. आणि हा शिदा देऊन गेला बालक. आणि नंतर जेव्हा ब्राह्मण आला घरी, कळलं की नाही, त्यावेळा तिने त्याला सांगितली, ती रागावली त्याच्यावर. अहो म्हणे एक बघा बालक शिदा घेऊन आलेला होता, कळलं ना, आणि त्याला त्याच्या इथे एक हे होतं म्हणे, करकोसा असा पडलेला होता, त्यातून रक्त वाहत होतं आणि त्यांनी सांगितलं तुम्ही त्याला मारलं म्हणून. हा विचार करायला, बापरे असे असं कसं, मी कमी कधी मारलं त्याला. आणि त्याला मग स्वप्न दृष्टांत झाला की भगवद्गीतेमध्ये वहामी अहम त्या ठिकाणी करोमी अहम त्यांनी केलं होतं ना, ती काट मारली होती ना, ती भगवंताच्या गालावर आली होती. म्हणजे इथे भगवंताने काय दाखवलं, म्हणजे गीतेमधला प्रत्येक शब्द जो आहे ना तो महत्वाचा आहे, महत्वाचा आहे, लक्षात घ्या. गीता ही काही सामान्य हे नाही आहे, कळलं ना. भगवंताचा प्रत्यक्ष भगवंताचं ते भगवंताच्या मुखातून आलेली भगवद्गीता आहे, कळलं की नाही. आणि आपल्यासाठी किती महत्व आहे बघा. म्हणून मी मी अनेक वेळा म्हणतो भगवद्गीतेमध्ये प्रवेश करा, प्रवेश करा. जसं जसं समजून घ्याल तसं तसं त्यातली शुद्ध ज्ञानदृष्टी आपल्या लक्षात येईल. बरं, त्याचबरोबर कसं होतं बघा, आता समर्थांनी दासबोध आपल्यासाठी लिहिलेलं आहे, पण समर्थ सुद्धा काय म्हणतात बघा, आत्मा राम दास बोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध. काय म्हटलं त्यांनी? हा आत्माराम बघा, एक आत्माराम छोटंसं उपनिषद आहे, त्याच्यावर सुद्धा मी पाच प्रवचने केलेली आहेत, लक्षात घ्या, कळलं की नाही. खूप महत्वाचे आहेत, अवश्य श्रवण करा. तर ते आत्माराम आणि दासबोध, तर आत्माराम हे छोटंसं उपनिषद आणि दासबोध हा ग्रंथ हे माझे स्वरूप स्वतः सिद्ध, म्हणजे मी स्वतः, समर्थ रामदास सांगतायत की दासबोधाच्या आणि आत्मारामाच्या रूपाने मी तुमच्यामध्ये वावरतोय. मला सांगा, इतकं महत्वाचे जे ग्रंथ असतील त्याचे आपण अनुसंधान करायला पाहिजे की नको? की नुसतं म्हणत बसायचं म्हणत बसायचं, हा ह्याला मेसेज पाठवतो त्याला मेसेज पाठव. अरे ह्या सगळ्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आता चातुर्मास आहे, चातुर्मास आहे, चातुर्मासामध्ये स्वाध्याय करा, आपला आपला उद्धार करा, भगवद्गीतेमध्ये प्रवेश करा, दासबोधामध्ये प्रवेश करा, आत्माराममध्ये प्रवेश करा. योगायोगाने ह्याच्यावरची सगळी प्रवचनं तुम्हाला युट्यूबमध्ये उपलब्ध आहेत. मी हे का सांगतो की त्या स्वाध्यायी ब्राह्मणाला कळलं की त्याची चूक त्याला कळली आणि तो भगवंताला शरणांगत झाला, शरणांगत झाला. असं होतं ते. म्हणजे भगवंत कुठे आहे? भगवंत आपला अंतर्यामी, भगवंत दूर नाही आपल्यापासून.
आपल्या प्रत्येक कृतीचं तो म्हणजे साक्षी भावाने अवलोकन करतोय. आणि हा जेव्हा आपला भाव तयार होईल ना, आणि हा भगवंत म्हणजे कोण? हा भगवंत म्हणजे माझे काडसिद्धेश्वर महाराज, माझे सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज. आणि म्हणून मी ते म्हणतो की ते सतत माझ्याबरोबर, कुठे आहेत दूर, कळला की नाही, ते सतत माझ्याबरोबर आहेत. आणि म्हणून मी म्हणतो की जसं आणि म्हटलं आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, भगवंत स्वतः आपल्यावर वावरतोय. फक्त ज्ञानदृष्टीने पाहण्याचा आपण अभ्यास करायला पाहिजे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.